तुम्हीही उपवास करताय का? तर हा Video फक्त तुमच्यासाठी. उपवास करणं वाईट नाही आहे, उपवास हा नेहमी चांगलाच आहे, पण अन्नाचाच उपवास का करावा हा माझा प्रश्न आहे. उपवास जर करायचाच असेल तर वाईट विचारांचा का करू नये? उपवास करावा तर वाईट विचारांचा करावा. आपल्या मनात जे जे वाईट विचार येतात त्यांचा एक दिवस का होईना उपवास करावा. त्याबरोबरच कधीतरी उपवास अहंकाराचा पण करावा. आणि अहंकार कोणत्या गोष्टीचा माणसाला आहे? जे आपल्याकडे आहे ते तर आपल्याला देवानेच दिले ना, स्वामींनीच दिले ना. मग जी गोष्ट आपल्याकडे स्वामींनीच दिलेली आहेत, जे काही आहे ते स्वामींचंच आहे, मग तुला कोणत्या गोष्टीचा अहंकार आहे? म्हणून स्वामी म्हणतात, उपवास जर करायचाच असेल तर उपवास अहंकाराचा पण करून बघ. आणि कधी उपवास मीपणाचा पण करावा. हे माझं, हे मी, हे माझंच, मी असा, मी अशी, हा जो अहंकाराबरोबरच मीपणा आहे, ह्या मीपणाचा सुद्धा उपवास करून बघा. माणसाकडे जे काही आहे ते स्वामींनी दिलंय, ते देवाने दिलेलं आहे, त्यामुळे तू कोणत्या मीपणाच्या अहंकारात आहेस? आणि खरंच जर उपवास करायचा असेल ना तर उपवास माणुसकीचा करून बघा. माणुसकी माणसाच्या आयुष्याला येऊन माणसासारखं जर जगता येत असेल तर माणूस येऊन जन्माला आपण धन्य झालो. माणसाने माणसासारखंच वागायला पाहिजे. कधीतरी एखाद्या व्यक्तीला निस्वार्थपणे कोणताही स्वार्थ मनात न घेता मदत करून बघा, किती आनंद होतो. तो आनंद दुसऱ्या कोणत्याही गोष्टीत शोधूनही मिळत नाही, जो आनंद एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आपण केलेल्या मदतीमुळे होतो. माणसाचा जन्म हा एकदाच मिळतो, हा जन्म परत नाही, हा देह परत नाही. त्यामुळे माणसाच्या आयुष्याला येऊन माणसासारखं जगूया. म्हणून मी म्हणतीये, उपवास करायचाच असेल तर उपवास हा वाईट विचारांचा करूया, उपवास करायचाच असेल तर उपवास अहंकाराचा करूया, आणि उपवास जर करायचाच असेल तर उपवास मीपणाचा करूया, आणि उपवास करायचाच असेल तर माणुसकीचा करूया. माणसाने माणसाच्या आयुष्याला येऊन माणसासारखंच जगून बघूया. तुम्हाला जर Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत तुम्हाला कोणत्या विषयावरती Video हवा आहे ते मला सांगा, त्या विषयावरती मी Video घेऊन येईन. Thank you.